चांगलं नाहीये. पहिले मी पहिले मी फोटो काढ माझा.
ओके, फोटो काढते. ओके.
मग मग मी तुला सांगतो.
ओके, उभा राहा नीट, इकडे बघ. आव, स्माईल. वाव, काढला फोटो. हा, मस्त काढला. ओके, आता सांग मला कसली लाईन आहे ती सांग.
हे बघ, इकडे फोटो बंद कर.
अरे, हे फोटो काढते ना ह्यांचा पण, ह्यांचा पण पाहिजे ना फोटो.
हा, थांब.
मग कोण कोण आहे ते ॲनिमल्स? कार, नंतर लायन, टायगर. अरे बापरे, बदक बघ केवढा मोठा झाला. ओ my God. हो हो, टॅडी बिअर तर मध्येच घुसलाय. हा, हा कोण आहे? डायनोसर छोटावाला मध्ये मध्ये घुसून गेला आहे. कोंबडा बघ, कोंबडा मध्ये मध्ये गेला. अँड अरे, हा तर मग भारी डायनोसर आहे रे. हत्ती पण मध्येच घुसलाय. ओ हो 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 हो, हा मोठा डायनोसर.
हे बघ हा हे बघ, हा आहे ना, हा सेलवाला आहे.
हम्म. ओके.
याच्यामध्ये सेल घालायचे.
तेल घालायचं.
हा एवढा big big dinosaur.
Big big dinosaur होतो. ओके, हे तुझं केस मस्त कापली आहे, पण मला आवडलं हे.
हा ना, हा डायनोसोर ना सगळ्यांपेक्षा मोठा आहे.
एकदम. हम्म हम्म कुठे जाणार आहे आमचा बाबू?
डायनोसोर म्हणजे पिकनिक मध्ये जात आहेत सगळे. हे बघ, हे बघ, हे बघ, मी आजीला सांगितलं इकडून क्रॉस करू शकते की हा इकडून सांगतो.
आणि हा, बोला. हा. हो, थ्रो करू शकते. बघितली का मंडळी, तर आमच्या रुद्रांशचं समर वॅकेशन एन्जॉयमेंट चालली आहे आणि केवढी मोठी लाईन, बाप रे.
जिराफ बनली होती, मी डायनोसोर बनला होता, मी असा केला.
ओके, ओ my गॉड, बघा केवढे सगळे प्राण्यांची लाईन लावलेली आहेत आणि हे सगळे प्राणी ॲनिमल्स रुद्रांशचे फ्रेंड आहेत, हो की नाही?
डायनोसोर असं करतो आणि इकडे गेला आणि जिराफ आजी आणि आजी मी
त्यांना तू कुठे घेऊन चाललाय?
पिकनिक.
पिकनिकला घेऊन चाललाय.
आणि बेबी हे बघ.
बेबी पण आहे. करेक्ट, बोला.
तू बेबी पेक्षा हाईट बघते का?
हे हाईट बेबीची तर खूप हाईट कमी आहे रे. एवढी कमी कशी झाली रे बेबीची?
तुला हाईट दाखवू का बेबी सारखी?
दाखव ना मला हाईट.
तू उभी राहा आणि बघ.
मी उभी राहू? ओके.
चा.
आता माझ्यावर एक्सपेरिमेंट चालू आहे.
हा बेबी एवढं वन इयर.
हा, मी उभी राहू का? ओ my God, आता असं उभी राहू मी? कशी आहे बघ, बेबीला उभं कर. बघ, माझ्या पायापर्यंत पोहोचते बघ ती, आहे ना? केवढी बेबी लहान आहे. ओ my God, हा तुझ्यापेक्षाही लहान आहे ती तुझी बेबी.
हा हा
हा, ती बेबी बॅग आहे आमच्या रुद्रांशची, हो की नाही? आणि बेब बेबी आहे का?
बेबी बॅग नाही आहे, बेबी आहे.
मग तिला कुठे घेऊन जातो तू फिरायला?
मी आता मी पुण्याला गेलो होतो.
एकटा एकटा गेला? हा,
मी, बाबा आणि आई आणि मी.
तू, बाबा आणि आई. बरं, पुण्याला जाऊन काय केलं मग?
मामा भेटला.
कुठला मामा?
राहुल मामा.
राहुल मामा भेटला. राहुल मामाला भेटायला गेला.
हा.
ओहो, आणि कुठे गेला होता? गणपती बाप्पाला कोणी बघितलं?
मी.
हा, कुठले गणपती बाप्पा होते?
एवढे मोठे.
एवढे मोठे दगडूशेठ हलवाईच्या गणपती बाप्पाला भेटायला गेला होता, हो की नाही?
आणि मी तिकडे मोदक घेतले.
मोदक घेतला आणि मोदक खाल्ला पण.
हा.
मला आणला की नाही?
हा.
आणला की नाही?
हा, आणि डोसा खात होता.
डोसा पण खाल्ला तू तिकडे पुण्याला जाऊन?
आणि फोन पण बघत होता.
ओ. ओ, तू पुण्यावरनं कधी आला मग रात्री?
पुण्यावरून रात्री.
उशीर आला ना?
हो.
हा, मग कारण तू उशिरा गेला होता म्हणून तुला उशीर झाला यायला.
उशिरा आला मी.
मग आणि काय,
हा, पण पण सगळे झोपले होते.
सगळे झोपले होते इकडे घरी आल्यावर, सगळे झोपले होते. पुण्याला पाऊस होता का?
हम्म?
पाऊस होता का पुण्याला?
मला माहिती नाही, मी बघितलं नाही रे.
अरे काय रे, गाडीत ना बघितलं नाही तू पाऊस होता की नाही? मग तू खेळला असेल ना पावसात, हो की नाही?
माझी आई ना मला पावसाचे भिजायला नाही देत.
काय यार, पावसात तर भिजायचं असतं, थोडं तर भिजायचं असतं, हो की नाही?
हा, थोडस आंघोळ घालायची असते तिकडे.
मग तो ऍक्च्युली थोडीशी आंघोळ करायची असते, है ना?
हा, थोडीशी मजा घ्यायची असते.
मजा घ्यायची असते थोडी पावसामध्ये, हा ना? आई अशी का करते? बा
पण मी तर dance class dance class teacher पण मला भिजायला नाही देत.
नाही देत भिजायला?
नाही.
ओ, मग ती डान्स करायला सांगते फक्त, भिजायला नाही देत.
हा. हा, मला भिजायचंय.
बरं, तू माझ्या स्कूलमध्ये येशील का? माझ्या स्कूलमध्ये स्विमिंग पूल आहे, मग तिकडे मी तुला खेळायला देईन स्विमिंग पूलमध्ये.
हा. हा, मी येणार आहे.
हां.
आणि तुझी मुलांची नावं सांग मला.
अरे माझ्या मुलांची नावं काय, केवढी मुलं आहेत, त्या सगळ्यांची नावं कशी सांगणार मी? चिन्नू, मिन्नू, टिन्नू. <laughs>
तू तू नाव विचारशील का त्यांचं सगळ्यांचं?
हो, मी नाव विचारेन आणि मग तुला उद्या सांगेन मी.
हा हा, मग मला कळेल की.
हां, सगळ्यांची नावं मला ते आठ हां, मग तुला कळेल.
हा,
बरं, तू माझ्या स्कूलमध्ये ये आणि मग त्यांना भेट ना, मग मस्त म्हणजे तुला.
स्विमिंग पूल होणार.
हां
तर बोलते का ॲनिमल्स घेऊन येते?
हा, मग अरे मीच टीच मी टीचरची टीचर आहे. <laughs> मग मी तुला देणार ना खेळायला.
मग बेबीला आणू शकतो का मी?
हो, आणू शकतो बेबीला पण स्विमिंग पूलमध्ये.
मग बेबीला ना खुर्चीवर ठेवूया आणि त्याला बघू दे फक्त.
हां, ओके, चालेल. त्याला फक्त स्विमिंग पूल बघू दे आणि तू फक्त स्विमिंग पूलमध्ये खेळत राहा.
हा, आणि तू लग्नाला एक दादा आला होता ना, तो वाला तो वाला तो वाला फसवत होता.
हां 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 हां,
आम्हाला सांग, आम्हाला सांग त्याला पकडायला पाहिजे.
पकडायला पाहिजे. तर मंडळी, पाहिलं आमच्या रुद्राशी बडबड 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 कशी चालू आहे. वॅकेशन कसा आमचा रुद्रांश एन्जॉय करतो आहे. बेबी दाखवतोयस काय काय करतो?
बेबी बोले फोटो मध्ये उद्या आपल्याला.
बेबी बेबी आपल्या आपल्या फोटोमध्ये. वाव वाव,
झोपली बेबी.
बेबी झोपली, झोपू दे तिला. बेबीला खरंच झोप आली बघ.
झोप खरंच झोप आली, तिला बघू दे.
बरं तू बरं बरं तू निषाद मामाच्या मुलाला पाहिलं का? अगेन हुज that?
हो दे.
कोण आया? विचारायचं असतं कोण आहे म्हणून.
मावशी.
मावशी आल्या का? बरं, उघडदार. हम्म, आणि विचारायचं
कोण?
आंघोळ झाली?
ना.
हा.
आंघोळ मगाशीच झाली, आता तेल लावते ना.
अरे आंघोळ नाही झाली?
हा येलो का घातला सारखं?
तेला लावायचंय ना.
सारखं का घालते?
हो, सारखं माझं तेल लावायचं.
मावशी आल्या. मावशी कशी आहात?
बरे आहे.
ऊन आहे का?
नाही आज तेवढं.
आज ऊन नाही आहे, आज कमी आहे ऊन, जरा गरम कमी आहे.
आज कमी आहे.
हा जरा कमी आहे.
हो, आज जरा ऊन कमी आहे.
आणि हे बघा माझं बेबी.
हा, मग आमच्या रुद्रांचा बेबी आहे तो. हम्म,
आणि बेबी काय घातलं डोक्यावर?
काय घातलंय? टोपरं घातलंय का?
हा.
हम्म, असं वाटतंय मला टोपरं घातलंय. कुठे जाणार आहे ते पिकनिकला? कुठे जात आहेत?
हे बघ ते लास्ट ते लास्ट.
धुतोंडा चालले, गोव्याला चालले, अमेरिकेला चालले.
हे बघ, तुला सांगू, मी तुला एकदा सांगू का? ते लास्ट लास्ट आहे, ते लास्ट लास्ट.
हा, एकदाच सांग तुम्हाला. एकदा सांगू, एकदाच सांग मला.
इथे मागे आहे ना, ते बाहेर आहे.
हा, ओके
इथे पुढे आहेत ना, ते आत आहे.
ओके.
थांब, मी तुला काढून दाखवतो एकदा.
हां हा, मग
हा, मी तुला काढून दाखवतो, थांब.
तू कसा माझा फोटो काढणार?
असं करायचं आहे बघ.
हा, दाखव. मग मग रुद्रांशने मला शिकवलं फोटो कसा काढायचा. Thank you so much. मला फोटोच काढता येत नव्हता. येस, आता आला मला फोटो काढायला. चला, तुला आता जेवणार का तू?
हो.
हा, बरं, काय जेवणार?
मला डोसा खायचा.
डोसा खायचा? मी पण डोसा आणला बघ.
डोसा, याला सांबार, डोसा, इडली, सांबार, चटणी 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 चटणी.
वासा डोसा. <laughs> तर इकडे मंडळी आता रुद्रांशचं आणि माझं जेवण झाल्यानंतर रुद्रांशला प्रतीकने खूप सारे डायनोसर्सचे पिक्चर्स, इमेजेस आणून दिले होते, कारण सगळ्या प्राण्यांमध्ये त्याला डायनोसर्सचा अतिशय वेड आहे. तेव्हा ते सगळे स्टिकर्स एक एक तो ट्रायल करत होता. काही स्टिकर्स त्यांनी फ्रीजवर लावायला सुरुवात केली, काही त्याच्या गाडीवर लावायला सुरुवात केली, सगळ्यांच्या बॅगांवर लावायला सुरुवात केली. असं करून तो एक एक स्टिकर्स काढून तो कुठे कुठे काय काय फिक्स करायचं त्याचा सगळा तो गेम चालू होता. ते त्याच्या छोट्या छोट्या खेळामध्ये आपल्यालाही तेवढाच आनंद मिळतो. भरपूर वेळ मी त्याच्याबरोबर घालवते, कारण कधी कुठली क्रिएटिव्हिटी त्याच्यामधली मलाही आवडेल, कारण खरंच माझ्यासाठी तो एक इन्स्पिरेशनलच चाइल्ड आहे. मी त्याला नेहमी त्याच्याकडे मी काही त्याच्याकडनं शिकू शकेन असंच बघते. तेव्हा बऱ्याच गोष्टी तो अशा पटकन बोलून जातो ना की मलाच त्याचा विचार करावा लागतो की हो, असंही घडू शकतं म्हणून. तेव्हा त्याच्या या खेळ खेळामध्ये खूप मजा येते आणि आनंदही वाटतो. अगदी माझं बालपण मला मिळाल्यासारखं वाटतं मला. आणि हे खेळ तर मी कधीच खेळले नाही, तेव्हा त्याच्यावर राहून हे सगळे खेळ खेळ खेळते मी, मजा करते आणि खूप चांगला टाईम माझा स्पेंड होतो.
Correct. Yeah.
मी वेस्ट बोलणार नाही, quality time मी त्याच्याबरोबर घालवते.
Yes. See how it looks? Wow.
वा, भूक लागली आईला है ना? आई ऑफिसमधनं आल्यावर काय करते? काय करते आई?
पहिले पहिले काम करते आणि पहिले आणि मग जेवण झाल्यावर तोंड धुते आणि मग मी खेळतो आणि खेळून झाल्यावर नंतर झोपतो
हा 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 हा. आणि काय करतो मग?
आणि नंतर सकाळी उठतो.
सकाळी उठल्यावर आई काय करते?
मला ब्रश करते,
तुला ब्रश करते? अरे बापरे. आणि मग काय करते?
मग मला आंघोळ,
तुला तयार सुद्धा करते? अरे बापरे. मग
मग ती
तुला नाश्ता बनवते का?
हा
काय बनवते नाश्ता?
नाश्ता बनवते, नाश्ता बनवते मला.
काय बनवते नाश्ता? हा, डोसा बनवून देते.
हा
हा, आणि काय बनवते? फ्रँकी?
हा
फ्रँकी बनवते, पनीरची फ्रँकी बनवते ना?
बनवते ना.
तू खातो ना?
हा
ती बनवते पण तू खातो ना?
हो.
हां, मग गुड बॉय. आणि काय आहे? हो की नाही? पण मला आवडले तुझे केस कापले, एकदम मिलिटरी कट. येस, आता गरम नाही होणार है ना? हो. पुण्याला पाऊस नव्हता? मला बोलला तो पुण्याला पाऊस नव्हता म्हणून. हं? पुण्याला पाऊस नव्हता ना?
हा.
हम्म. त्याला माहिती नाही पाऊस होता की नाही तो, असं मला बोलला तो, माहिती नाही. रुद्रांश आमचा त्याच्या फ्रेंड्सकडे आणि कार्निवलमध्ये चाललाय. Very good boy. आणि एलिफंटवाली बॅग आहे त्याची. आणि आम्ही आता रुद्रांशचं कार्निवलचं एक फंक्शन आहे, प्रोग्राम होता, टाईम होऊन गेलाय पण कारण तो झोपला होता, त्याला तरी आम्ही घेऊन आलोय, कारण हीच खरी मजा असते सेलिब्रेशनची. तर हे कार्निवलचं फंक्शन होतं इकडे आणि बरेच इथे असे स्टॉल्स वगैरे पण दिसतात. तर इथे बघू शकाल आपण जस्ट एंट्री केली आणि आता इथे बरेचसे मेंबर्स आहेत. So let's see what's happening there.
You can start with कुछ खाना है आपको लेके खा सकते हैं जस्ट.
तर मंडळी, संध्याकाळी आम्ही रुद्रांश जिकडे समर कॅम्पला जातो तिथे कार्निवल फंक्शन होतं आणि तिकडच्याच पॅरेंट्सनी आणि तिकडच्याच मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं. त्यांच्याच आईवडिलांनी स्टॉल्स लावले होते, वेगवेगळे असे खाण्याचे फूडी असे स्टॉल्स लावले होते आणि मुलांसाठी भरपूर काहीतरी गेम्स आणि ॲक्टिव्हिटीज केले होते. खूप इन्वॉल्व झाले होते मुलं आणि खूप मजा करत होते. त्याच्याचबरोबर त्यांच्या आईवडिलांनासुद्धा काही गेम्स ठेवले होते. तेव्हा हा कार्निवल फंक्शन खूप बघण्यासारखा होता. आणि ही जी मॅडम आहे कार्निवलची, त्यासुद्धा पोद्दार स्कूलमध्ये आधी प्रिन्सिपल होत्या. तेव्हा खूप छान प्रोग्राम होता आणि अतिशय मला तर ब बघितल्याबरोबर एवढा आवडला होता, कारण मुलांचा आणि आईवडिलांचा पार्टिसिपेशन, इन्व्हॉल्वमेंट एवढं बघितल्यानंतर समर कॅम्पमध्ये असे काही प्रोजेक्ट्स केले पाहिजेत असं मला आवर्जून वाटतं. तर हे असे प्रत्येकाला मुलांना इथे टाय दिली जाते. टायच्या शेपमध्ये यांना क्रिएटिव्ह केलं आहे आणि मुलांना त्याला पेंट करायचं आहे. सायलीसुद्धा आली आहे. लहान मुलं बरेच आहेत. प्रत्येकांसाठी इकडे काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी करून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकाल. व्हॅकेशनसाठी खूप छान प्रयोग केलेला आहे हा.
Yes, yes, yes.
इथे डिझाईन्स करून ठेवलेत आणि त्यांना ब्रश, पेंट, मनाला पाहिजे तसं त्यांची इच्छा जशी होती त्यांनी पेंट करायचे. Rudransh, enjoy?
Yes.
Oh good, wow. आणि रुद्रांश आणि रुद्रांशची आई दोघंही मॅचिंग मॅचिंग. हां,
इथे सगळं लावून घे. This is gum.
ओ बघ, तुला ब्रशनी पेंट करायचं होतं ना कुठलं?
ठीक आहे, ते ठेवून दे.
आणि इथे त्यांची ती टीचर सुद्धा आहे, गाईड करते त्यांना.
Which color is this?
Oh, which color is this? Oh, good. You can identify.
आणि इथे दारावर त्यांनी टॅग दिलाय माय टाय. माय टायला त्यांना डेकोरेट करायचं आहे, हो ना रुद्रांश?
फुल कलर इथपर्यंत.
ओ वाव, मस्त बनवली तुझी टाय. हा. आता घालून दाखवणार की नाही?
हा, घालून दाखव.
हा.
घालून झाल्यावर टिंपलला दाखवणार.
हा. ओ, तिन्ही मुलींनी आपल्या टाई घात बनवली आहे आणि तिला टाई घालतायत.
आईने मदत नाही करायची, मुलांनी करायची. Do it. Yes yes is Rudransh. I give. चला तर.
वा, रुद्रांशी टाय रेडी. आता ती टीचर घालणार हा तुला. हा, या, डन. वाव, टीचर काय म्हणाली? व्हेरी नाईस. काय म्हणाली? Thank you. सेंटरवर घे, सेंटरवर. वाव वाव, स्माईल या. हो रुद्रांश, बघू. आणि रुद्रांशला त्यांनी गिफ्ट दिले. Wow, say thank you Rudransh.
दाखव तू काय काय केलंय.
ते मुलांनी केलेले वेगवेगळे चार्ट आहेत. हा, या. आता हा आहे मल्टीपर्पज रूम. ओके, आता इथे लहान मुलं बॉलने खेळतात. त्यांना बास्केटमध्ये बॉल दिलाय आणि तो त्यांना बॉक्समध्ये टाकायचा आहे. चला, आता रुद्रांश आणि रुद्रांशची आई. हा शेफ बनून आलेला आहे इकडे मुलगा. हे बघा, प्रत्येकाने आपापला टाय बनवलेला आहे आणि ते गळ्यात त्यांनी टाय घातलेला आहे. त्यांनी बनवलेला टाय त्यांनी घातलेला आहे. क्रिएशन.
झालं, बाय.
चलो, all the best Rudransh. Wow, super.
Okay.
Very good, Dhruvansh, very good.
Oh, great, great going.
Done.
Wow. <laughs>
Now Bani. One chalo. Very good. Fast, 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 Bani, fast.
Guys, fast, jaldi, come on, guys.
Fast, fast. Very good, Ayan. Very good, Bani.
Jaldi, jaldi, jaldi. Jaldi, come on, come on, come on. Very good.
आता सगळे मम्मा लोक गेम खेळणार आहेत. Tic tac toe ball phone. या गेमचं नाव आहे टँगी ट्रँक्विल ट्रिक्स मेनू. ओके, आता इथे काय होणार आहे? मेनू.
फूड आहे.
ओके.
बघ पण हलते हलते का बघ ना हलत.
रुद्रांश आवडला? वाव, भेळ. हाय, ए काय करतो तू? अबो, रुद्रांशचा फ्रेंड आहे, रुद्रांशचा फ्रेंड आहे. हाय हाय.
कॅशियर आहे आमचं.
कॅशियर. किती पैसे आहेत? देतो का मला थोडे पैसे? मला थोडे पैसे देतो का?
Any of the children who's not staying in my house,
हा शेफ आहे, शेफ बनला. Oh, you are the chef promoting. Okay.
Is promoting.
Okay, come on, look look here at the video. You will go on the YouTube. बोल, अभी बोलो. Hi, what's your name? What's your name? What's your name?
My name is Ruben Gonzalez.
Okay, you are a chef? Chef हो?
मंडळी, जसं मी सांगितलं की इकडे वेगवेगळे अं, त्यांच्या पॅरेंट्सनी, मुलांच्या पॅरेंट्सनी स्टॉलसुद्धा लावले होते.
Okay.
तेव्हा काही स्नॅक्स, ड्राय स्नॅक्स होते, कारण मुलांना ते खाता पण आले पाहिजे. तेव्हा भेळपुरी, सँडविचेस वगैरे असे काही स्नॅक्स लावले होते. खूप छान केले होते, टेस्टी होते, चविष्ट होते आणि मुलं खातील अशा प्रकारची ती टेस्ट होती.
You are super excited. Wow.
तर मंडळी, असा हा माझा दिवस माझ्या नातवाबरोबर, जो माझा नातू जास्त आहे, कारण तो मला माझ्या कारण तो मला नेहमीच मला नावाने हाक मारतो आणि त्याच्यासाठी मी अगदी दिलखुलास एक मैत्रिणीच आहे. तेव्हा असं हे आहे आमचं नातं आणि खूप छान दिवस मी स्पेंड केला. त्याच्या त्याचा वॅकेशन कसा छानपैकी जाईल याची काळजी आम्ही नेहमी घेतो. तेव्हा तुम्हीही तुमच्या नातवांबरोबर, मुलांबरोबर वेळ कसा घालवता ते नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद. स्वतः.